हो राम राम का सरपंच
काय नाही आलतो झाली का लग्नाची तयारी?
हा लागणार तयारी फुल चालू आहे ना
नाही कपडे बिपडे घेतले का? ते पैसे घ्यायचे होते. हा घेतले.
चला आता आहे ना लग्नाची पूर्ण तयारी झाली आता ब- बहिणी आले आता लॉन्स त्या पार्टीनं बुक केलाय आता जिडल्या तिकडे बरोबर व्यवस्थित आहे दोन दिवसांनी आता लग्न लावून देऊ पुरीचं डोक्याला ताण नाही.
बाई ऐक ना दादा आता आता काय आता सगळी तयारी झाली आहे का नाही?
काय आता काय हा झाली झाली हा
भारी झालं आता जेवण खावण गुलाबजांबू हे ते अरे जेवायला नाही आलंय सांगू राहिले म्हणजे आज कुचक्यावाने बोलतो बहिणीला हे बघ मन दुखत बरं का
मग तू जेवायला आली का हा हा हा. नाही तसं नाही काय बरं तो काय आणलं का बाशीला आयर काय आणलं
अरे मी वॉशिंग मशीन घेतली तिला हा कारण का म्हणून तर ती हाताने कपडे तिला धुवायचा कटाळा.
वॉशिंग मशीन हा बरं झालं मग तुलाही पैसे पैसे जायचं आहे ना बरं झालं.
हा मग काय चाललं मग
काय नाही आता लग्नाची तयारी ना दुसरं काय आता वैशी आली का अजून
हम्म. वैशी येईन ना आता
आयला तिचा नवरा तिला सोडितच नाही लवकर हा?
काय माहिती बाबा तिला कळत नाही भाषेचं लग्न आहे घरचं आहे हा?
हा ना.
सांग बरं मला कशी काळजी आहे तुझी सांग बरं मग
नाही तू तू लवकर आली बरं का तो नवरा तुला कवर ठेवीत नाही घरात जाय लवकर म्हणतो
साड्या बिड्या भारी भारी घ्या आता
तुमच्या हाताने घ्या पैसे घेऊन जा माकून टेन्शन ना घेऊ
हा बरं बरं आता येणंच वैशी वैशी टाइम झालाच आहे यायचा.
हा.
वा
तिला आहे ना काय झालंय तिला शरीर जास्त झालं ना तिला दम लागतो यायला हा.
हा. दम लागत होत. झाली ती बाबा बहीण ती भसाड्यावानी म्हशीवानी.
मग आता काय करते खात्या घरात राहते ती मग?
हा शरीर हा मग म्हणजे माझ्या घरात तुला म्हणायचं दादा मला भेटत नाही आहे ना बाबा शुभ कार्य आहे चांगला चांगला बोल बाबा असं मला आहे ना पनवतीसारखं
हा तो घर काय झालंय नाही, नाही हा हे बाय मा कार्यामध्ये बांधणं तणणं झालं नाही पाहिजे जर बांधणं आड्या तोड्या घेतल्या ना कपाळाला तुम्ही मग पहा बा हा शेवटचा टॉपर राहील तुमच्या एक तर मला वानिकिनीची पोरगी आहे.
तुला भांडणाचं पाया दिसते का मी
हा तिचं लग्न मी आज हाजी गाजी करून राहिलोय
मग आहे अरे मी पण अशी खुशीत आहे बाबा तू सांग बरं घरचं लग्न जाईन ना मग मी जाते नवरी बरोबर त्या वैशी नको पाठवू
हा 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 बरं तू नवरीला बोलवायला जाशील ना सगळं हा जाय वैशील नाही पाठवणार तू जाय हा हा नवरी बरोबर नाही नाही तिला नको.
ए काय घ्या माझ्या नावाचं कवा बघा तुमचं
हा
ते-
वाजत असते आहे की नाही वैशील पाठ वैशील तू जा जाऊन बोल दिवा लाव तिथं
अगे वैशे.
त्या- त्या- आले आले लगे लागली बांधायला तुला ती.
मग ती माय का बी बघा मायावाला खुसपट काढत बसलेली असती
अरे दादा दादा बघ शुभ करत आल्या आल्या चढायला लागली
बरं तू जाशील का
मला नाही जायची पाठवा तिलाच.
तो बास सगळं
बहिणी बहिणीवर जळती
का रे कसं आहे तो नवरा तुला लय दिवस पाठवणार नाही
काहून रे दादा
मग तिकडे चार दिवस मुळाला जावं लागत तर लग्न झाल्यावर मग तो नवऱ्याला विचारून आली की तू
मग त्याला काय होता? ही आधीच नाचायला लागली आणि मग मी कसं काय जाणार
वैशे भाषेचं लग्न आहे घरचं किरकिर काय घालू नको थोबा तोंडाचे
अगं बाई तू मोठी असून उपयोग नाही घरामध्ये नुसती भांडतच राहते
हा हा.
यायला बाय माझ्या डोकं आउट ना करू येडे हो.
हे बघ दादा वैशी फक्त शरीराने वाढली डोक्याचा तर अजिबात पत्ता नाही बाबा तिला.
ते बघ घे ऐक
हा
अगं गप ना तू शांती आहे. हा काही बोलायचं काय रे तुम्ही एका आईचे एका बापाचे जरा हा
मलाच खसकेव आणि बहीण पकड कशी जळ ती बघ कशी शिवाय देते बाईला घाण घाण
बरं मी काय म्हणतोय, तर तुम्ही आज बाजारला जाऊन साड्या बिड्या घेऊन येता का तुम्ही तुम्हाला दोघेला हा
हा
ए बाबा तिला वेगळं पाठव मला वेगळं पाठव नाही घालीन किरकिर त्या दुकानात माझ्या संग हा.
पै हा का
मला बी तुझ्या संग यायची काही गरज नाही दादा तू चल ना त्यापेक्षा
काय नको अशी पण होती माझ्या संग.
बरं आपणच जाऊ दोघं चल
आली बाया कशी बरी का बघ दादा
आत्या कधी आली का हा बरी आहे.
हम्म.
ज्याचं त्यालाच कळत तिच्या जवळ गेली का तरी ती
मग
मी तिला पहिल्यापासून कडू लागते काजल आहे ना काजल
नाही नाही ती थोडी ते ना काय
नाही का
मग
करते वैशी महापुरीचं लय राग राग करते हिला एकदा लहानपणी सांभाळायला आणलं हिला नुसती मारायची अगं रडली का
दुसाडी
बाई अरे तू दे भांडणं लावून आग लावून तू मी काय
ही हा काय भांड
आणि माझी सांगायची लहान होती ना तर अशी तांगड्या वरती धरल्या आणि मागून रट्टी द्यायची
हा.
हा होय?
हा
लय खो
अगं तुला
खडूसच येते पहिल्यापासून मला सुद्धा अगं जेवण खाऊन देत नव्हती सारखी
लय लय महापुरी लय त्रास देईल तो हा
म्हणजे आता ए थांबवायची थोबा तोंडात तोंड ग बस
वडाताडी करायची नाही
हा.
हे बाई असलं
आता तुम्हाला सांग पुरुषा तोंड असं म्हणतो मग तिच्या मनात विष घालतो का माझ्याबद्दल हा?
हा. नाही तसं नाही काय तसं नाही अगं असं नाही म्हणून आत्या आहे तवाली मग?
हा आहे ना आत्या मी कुठं नाही म्हणते मग.
लग्नाला बोलतो खुरापट काढतो तूच तुझ्या तोंडाने काही पण जाऊ का मग मी
कोण? ए या बाय शुभ कार्यामध्ये ना कटकट घालू नका बघ तुम्हाला सांगतो
करू कॅन्सल
नको का आत्या थांब ना तू
हा.
हे काय असं मग
बरं मी काय ते तू आत्या मी जाऊ त्यांना साड्या घेऊन येतो
काय ग, आपण दोघी जाऊ ना
अं, नको मी नाही येत
तिला काच काय कळायचं साड्यामध्ये
हा डोकं पाहिजे बघ म्हणून दादा
बरं मी काय ते आपण दोघं चल
हा चल दादा आपण दोघं
ए राधा म्हणून म्हणतो ते लहानपणीला बदाम खाऊ घाल जरा अक्कल येईल
आत्या
बरं मी काय म्हणतो तू ये ना
हा.
नंतर केलं असतं ना ग
हिला जोडी थांब इकडे घरी
हा
लग्न
हा हा.
बरोबर
असंच नंतर मला आता नाही करायचं
कमून मग दादा तुझी तू तिच्या मनाविरोध चालला वय ती म्हणते आता नव्हतं लग्न करायचं
काय मग काय करायचं म्हातारा झाले हा
म्हातारी झाली मग ती काय म्हातारी झाली काय
अरे दादा
ती अशीच बोलत तिच्या ठाक टाकेल आता मी
आमची तर दिले लवकर करून मग आता तिचं बी लवकर करायचं
मग तुमचे लवकर केले मग तुम्हाला पोरं झाले नाही का झाले का नाही ए अगं गप नाही अगं गप नाही आहोत असा हा
आता
शिवाय नको देऊ बाबा तोंडात नाही खात शिवाय नको देऊ त्याला माय.
काय शाळा का दातच पाणी तवाले असली बहीण तर तू काही काय भांडण लावायला आली काय
बाय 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 मी नाही लावीत बाबा भांडणं
बाय
नुसती कुचकेवाणी बोलत दात काढी
मला कर बाबा
आणि तू जरा तोंड बंद कर जरा बरं तू आत्या मी जातो साड्या घेऊन येतो त्यांना हा ए तो काय आणलं का आयराला महापुरीला
मी माही घेईन ना तू काय टेन्शन घेतो
काय
हे बघ
दादा
तिने आणले वॉशिंग मशीन
हे बघ आले हालीत
कोणी मी राजा राणीचं कपाट घेतलंय मग दिवाण घेतलंय
तिने घेतलंय का हा नाही हा, नाही तर मग काय जायचं आई तर खाऊ ना तुम्ही काय
हा ना.
ती वाशेल तोंडाची कधी वॉशिंग मशीन आणि वाशीला आणते सगळं बरं मी काय म्हणते आत्या मी जरा पार्लरला जाऊन येते ना ग
हा हा बोल ना. हवे चांगली मेकअप बिकअप कर मस्त हा एकदम भारी आणि ते काय म्हणतात व्हॅक्सिन फिक्सिन ते सगळं करून ये
मस्त स्ट्रेटनिंग वगैरे करून येते मी
बघ दादा
केस काढायचे व्हय?
हा
हा ठीक आहे ठीक आहे
वैशी सगळं माहिती त्यातलं लय हुशार आहे वैशी
तुझ्या तुझ्या घरात बसून नसते मी.
तिने पार्लर करेल मग पहिलेच हा.
बरं मी काय ते लवकर जाईन लवकर ये
लवकर या पण
वय
वाट पाहायला लावू नको
आम्हाला येऊ सर मग माघारी ये आम्ही पण येतो तोवर साड्या घेऊन हा हा जा
वय वय हा येते आत्या.
मला का
लेकरू लय
आता तू तू काल जाते सगळं तू एक कर तू घरातलं आवरून घेतो परत.
अरे.
आणि वैशील काय दिवाला आठवतो
तिला आहे ना साड्या घ्यायला जातो आम्ही दोघं तुला साडी आणतो चांगली
हा
म्हणजे तिच्या पासूनची घेतो माझ्या पासूनची नको मला आहे ना?
अरे तो आजपासून तिला कळते साड्यामध्ये तुला काय कळते अजून उभ्या झाडवर आणि मग
लय हुशार आहे हम्म. बिनाकलीचं गाढव
कोण
व्हायची
ए
बघ बर दादा कशी बोलत ती
ए अगं तोंड सांभाळ काय तू चाला बाय का माल लागणार कार्यामध्ये ना अशीच वाद करीत राहते प्रत्येक गावाला हा.
बरं जाऊन दे बाबा. अरे कधी वाद केले बाबा तुला कायम पडून ते दिसते बाबा बाई.
मग थोडा तोंडाला टाचा घाला दोन दिवस
तुला तिचं खरं ती बहीण आहे सख्खी
बरं मी काय वैसे चल आपण जाऊ साड्या बिड्या घेऊन येऊ तुम्हाला पण घर
हा चला
मला मा- मला भारी साडी आणली तर मी घालणार आहे दादा.
सांभाळ जरा. हा हा हो राम राम का सरपंच
राम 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 काय नाही आलतो झाली का लग्नाची तयारी
हा लागणार तयारी फुल चालू आहे ना आता बहिणी आल्या मग आता त्याला बोल तुम्हाला साड्या घेऊन येऊ
हा
हे पा सरपंच मी वॉशिंग मशीन घेतली वाशीच लग्नाला मग
खरो
आणि मी राजा राणी कपाट आणि दिवाण घेतलंय
ये ना राजा राणी
अरे वा.
आणि ऐका ना तरी मा भाऊ हे दादा मा मला साडी घ्याय ना माझ्या पसंतची
हा. आता चाललो ना सरपंच पाहिलं का आता
आता आम्ही साडी चालायला चाललोय आता ही मोठी हिने घर सांभाळायला पाहिजे का नाही?
तीनदा तीनदा नाही लग्न पुरीचं होणार हा आणि त्यांनी त्यांनी तरी काय मागितलंय
नाही आता तीन तीनशे रुपये दोघीला हा. तीन तीनशे रुपये आणतो ना
पहा आता सरपंच तीन तीनशे रुपयाला काय चप्पल सुद्धा येत नाही दादा
बर सांगा हो.
तुम्हाला तुम्हाला बाबूराव स्वभाव माहिती आहे ना तीनशेचे नाही तीन तीन हजाराची घेईन हा
हा हा
हा आहे
सापरात राहतंय गडी पण तुमच्या आयुष्य पुरवल्यात ना
हा
हा, मग
हा ब-
हा
मला काय दोन तर बहिणी का हो?
बहिणीचे लग्न केले गड्यानी घर नाही बांधलं पण तुमचं कल्याण केलंय
हा.
मग?
आता पुरीचं कल्याण करून राहिलंय हा?
सगळं केलं. हा
अहो कल्याण करून यायला दोन दोन तीन तीन पोरं झाले लग्न झाले हो आणि मग
हा. बरोबर. आहे
अहो सरपंच बहिणीला काही क- केल्याने कमी नसतं पडत
नाही ते तर खरंच आहे.
अहो तेच आशीर्वाद आहे मला
मग
तेच
तुमचे
हा.
आशीर्वाद आहेत. बरं आता हे लग्न कार्य झालं का बंगला बांधा चांगला
नाही आता काय मग निश्चित झालो का दोन एक वर्षानं उत्पन्न काढू चांगली त्या पैसे मस्त मस्त बिल्डिंग बांधतो मावाली हा.
हा. हा. बर बर करा लागलं पुढं काही हा येतो मी हा?
चला येऊ का सर चला हा.
बर का दादा दादा सरपंच पण मदत करणार आहे बर का आपल्या लग्नाला
चा- चाललो तिकडं.
काय आला नाही हो
हा आपल्या लग्नाला
हा, नाही नाही करील करील करील
नका नका काल करशाल का?
हा आता
हा करील.
बर
मी मी ऐन वेळेस
आपल्या गावचे सरपंच
बरं पाच पन्नास हजार खिशात राहू दे फक्त कारण कसं आहे नवर देव नवरी वाटेला परत पैसे लागत या बर बर चालेल चालेल
बरं राहून देतो लाख रुपये ठेवतो मग बस ना काळजी करू.
अरे दादा तुला माहिती का आपल्या गावचे सरपंच आहे ना सगळ्यांची मदत करतात मग
लाख रुपये खिशात ठेवू लागले तर मला माहिती आहे, लागले तरच बाबूराव घेईन
हा लाग
हा.
हा आणि वेळेवर देईन परत
हा
हो हो चालेल हो हा चला ए वैश चाल आणि तू घर सांभाळ काय
चालेल येऊ का मग चालेल जा.
वैशे तुझ्याकडे आणि तू असा चुना दिला ना मला वैशे ही वैशी ना लय गंड्याची आहे मला कामाला ठेवलं.
अगं चाल गे.
मला फणस यंदा आलेत बरं का भारी पण पिकले नाहीत पिकले ना लय भार लागणार आहे ती लय मोठा आला गाडी हा यंदा मजा आहे फणस आलेत आता काय झालं काजल बस बस खाली बस काय झालं एवढे काय पळत आली अरे झालं काय
अरे तुला माहित आहे का काय झालं?
काय
माझं लग्न ठरवलं रे.
तो लग्न ठरलं तो या बापाला आहे ना काही कामच नाही अगं एवढा धडधाकट पोरग आहे आ एवढा गोरगुमट पोरग आहे आणि मला सोडून लग्न ठरवलं अगं तू सांग ना मग तुझ्या बापाला का बाई, लग्न करीन तर याच्यासोबतच करीन.
हा. दोन दिवसात लग्न आलंय रे माझं आता. मला नाही करायचं ऐक ना प्लीज.
अगं मला तरी कुठं वाटतं तो लग्न व्हावा पण आता तो बापाला एवढा काय घाईवर आलाय अरे थांब ना म्हणा एक दोन वर्षे
नाही ते आत्या वगैरे सगळे आले त्यांची लग्नाची तयारी चालली लॉन्स वगैरे बघून ठेवलंय त्यांनी. आणि वरतून आता साड्या बिड्या घ्यायला गेले मी पार्लरचा बहाणा करून आले इकडे माहिती का तुला?
अरे मग आता काय करायचं
अ बघ ऐक ना आता आपल्याकडे ऑप्शन काहीच नाही दुसरं.
हं.
आपल्याला पळून गेलं पाहिजे.
येड लागलं का तुला माझ्या बापाची गावात किती इज्जत आहे अरे अगं आपण जर पळून गेलो तर तुझ्या बापाची जाईन तर जाईन पण माझ्या बापाची किती इज्जत जाईन
आणि मी आणि माझ्या बापाला काही इज्जत नाही वय.
अरे मग आई मग पळून जाणं हे काय ऑप्शन आहे का एक काम कर अं,
म्हणजे तुझं प्रेमच खोटं होतं.
हे बघ आता प्रेमाबद्दल नको बोलू तू अगं जेव्हा तू मला भेटली होतीस ना तर ते दिवस आठवतोय मला आणि तुझं प्रेम नाही म्हणती अगं एवढे दिवस उगाच साथ दिली का तुला हा अगं रात्री झोपलो ना तरी तू स्वप्नात येतीस जेवताना तू उठल्या उठल्या पहिलं आधी तुझी आठवण येते तुला जर पाहिलं नाही ना तर दिवस जात नाही आणि तू म्हणते प्रेम नाही
जाऊ दे कृष्णा तुला खरंच अं, माझी काळजीच नाही यार. म्हणजे मग तू म्हणतो पळून नाही जायचं मग दुसरं ऑप्शन काय? मी माझ्या नवऱ्याचे जाऊ का निघून लग्न करून?
अगं अगं हे बघ तसं बोल नको अं, मै तळपायच्या आग मस्तकाला जाईन अं, नवऱ्याचे तर जायचं नाव सुद्धा काढू नकोस करायचं काय ते सांग आता आणि प-
काहीच नाही पर्याय दुसरा नाहीच आहे संपले सगळे. मी रात्रभर सगळा विचार केलाय. शेवटचा पर्याय मला हा सापडला एक तर पळून जाणं नाही तर मी माझा जीव देऊन टाकल मरू दे.
हे बघ असं काही बोल नको अं, तो शिवाय मी राहू शकत नाही आणि तू म्हणते जीव द्यायचा
अरे मी पण नाही राहू शकत ना रे तुझ्याशिवाय. कसं राहू तू सांग ना.
अगं सगळं खरं आहे पण आता पळून जाणं हे काय ऑप्शन आहे का अं, पळून जाय गेलं ना तर अख्ख्या गावात बी यायचं जाईन ग परत आपल्याला गावात सुद्धा येऊ वाटायचं नाही पळून
आपण नाही यायचो आपण तिकडे मस्त मुंबईला वगैरे कुठंतरी राहू मस्त आपण दोघं मिळून काम वगैरे करू एखाद्या कंपनी बिंपनीत. मी आहे ना खंबीरपणे तुला साथ द्यायला तयार येणार आहे.
माहिती आहे तू मला साथ देशील
मी तुला आयुष्यात कधीच काहीच चुकून देणार नाही आणि कधीच तुला सोडणार नाही.
अगं अगं पळून जाताना जर तुझ्या घरच्याला सापडलो ना कपडे काढू काढू गावात आणते ग आपल्याला हे बघ पळून जाणं ह्यो काय पर्याय नाही मला काही हे काही खरं वाटत नाही अय, अगं तुझ्या पाय पडतो असं न करू ऐक ना काजल अगं ऐक तू अ, तू घरी जाय मी विचार करतो पळ अगं पळून जाणं हे काय पर्याय नाही आपल्याकडे अ, किती पर्याय आहेत इ- एक जर प्रॉब्लेम निर्माण झाला ना तर शंभर पर्याय असतात पळून जाणं हे काय पर्याय आहे का मी बोलतो बापाला
जाऊ दे मरू दे मी माझा जीव देऊन टाकते इथंच विहीर आहे मरू दे तिकडे. काही गरज काय विचार करतो काय विचार काय करायचंय? आणि तुला वाटतं बाई माझा बाप अं, लग्न लावून देईन आपल्या दोघांचं. अरे तिथं सगळं झालंय तांदूळ सुद्धा वाटलेत गावाला. तुझ्या घरी नाही आले बाई का तांदूळ?
आता मी काय आलं घरी गेलो हे अ, बरं ठीक आहे पळून जाणं या गोष्टीला मला पूर्णपणे नकार आहे
उद्या संध्याकाळी हळद आहे मिळाली आणि परवा लग्न आहेत.
हे बघ मी विचार करतो पण पळून जाणं ह्यो काय पर्याय नाही आणि मला ते काय पटत नाही अं, बाकीचं बघू आपण तर थोडा हा.
कृष्णा हे बघ जे काही करायचं ना ते आज रात्रीच करावं लागेल आपल्याला. नाही तर उद्याचा दिवस जर उजेडला तो काय आपल्या हातात नाही हा. आणि मी तुला सांगते मी जर तुझी नाही झाले ना मी बाकी दुसरं कोणाचीच होणार नाही. एक तर मी माझा जीव देईन पण दुसऱ्याची नाही होणार.
अगं मी बी तुझ्याशिवाय राहू शकत नाही आता हसाव का रडाव बरं जाय तू बघतो मी जाय
पण नक्की सांगशील ना कृष्णा?
हा सांगतो जा हा.
बघा तुला आपल्या प्रेमाची शपथ आहे.
अगं हा हा प्रेमाची शपथ देऊन काय पळून जावं लागतं का अगं तू समजून घे ना थोडं समजून घे मी करतो विचार त्याच्यावर हा जा तू जा हा जा अगं अगं जा.
बाई. पण कृष्णा नक्की निर् जो निर्णय घेशील तो चांगलाच घे.
आर माहिती माहिती मी निर्णय घेतो तुला माहिती आहे ना, चांगले चांगले निर्णय घेतलेले आहेत आतापर्यंत.
नाही तर असं समज की मग ही आपली शेवटची भेट असेल.
असं नको बोलू काजल तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही आणि तू शेवटची भेट म्हणती अगं मी करतो ना विचार तू जाय परत आपल्याला कोणी बघायचं अं, एकतर दोन दिवस लग्न आलंय
वय वय मी पण पार्लरचं सांगून आले मला लवकर गेलं पाहिजे आत्या ते आलेले आहेत घरी.
हा चालतंय जाय तू अं, मी करतो विचार अं, बाय अगं पळून जाणं ह्यो काय पर्याय का पण मी पळून जाणार नाही बघू काय करायचं ते.
हं. बाय.
काय बाई ही वैशी ना या दादाला आहे ना कवाची घेऊन गेली बाजारात हा एवढा राहतो का तिकडच काय खाऊ खात असन म्हैस वाणाची थोबा तोंडाची अजून आहे ना मला माहिती आहे, लय खोडीची वैशी तिला आहे ना चांगली साडी घेईन ती मला घेईन हलका बोळा येऊन ती तिला दाखवते मा कचका आता वैशीला हे रे झाले दोन तीन तास जाऊन बसली तिकडे बाजारात
चल दादा चल पटापटा
गाडी पंक्चर झाली मध्येच
आयचं म्हणून तुझी गाडी
उगली का उगली हा एवढा लागतो
ये बाबा
झालं तमाश झाला इथं.
का साड्या घ्यायला का पोताभर साड्या आणल्या
अगे काय सांगायचे पस्तावा गेलाय त्या दुकानात पास झाले नाही परत दुसऱ्या दुकानात गेलो काय सांगायचं
हा अरे दादा मला माहिती ती कशी खोडीची आहे पहिल्यापासून हा
काय आता काय झालं काय झालं
बाई, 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 नावाला नुसतं घोगऱ्यातच वाटत राहते
एक दुकानात नाही तिला पास होणार
अरे त्याच्या आईला ये पोय ये ना तू परत टावला तुला नेलं असतं ते परवडलं असतं
हा
मग तिला कशाला न्यायला म्हशीला
चल, अगं नीट बोल ना
मग तो खायचा ना तू व्हायचा ना म्हैस
नीट बोल ना ए थोबा तोंडाची का बस
ए तुम्ही मा काय मला वाटतं काहीतरी भांडणं करणार बरं का हा ना
ते तर होणारच आहे
मी नाही हा दादा ही कळकुटी
बरं हां
अरे पण मला कशी साडी आणली
बरं ये पोरं हा तुझी भाषा आली की नाही
भाशी येऊ राहिली ती.
घरी आली की नाही अजून ब्युटी ब्युटी पार्लर गेली ना येऊ राहिली का बरं बरे बाय साड्या बिड्या आणले टेन्शन टोक घेऊ हा
येऊ राहिली येऊ राहिली काजल येऊ राहिली हा कशी मला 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 माहिती आहे तू मला खोडीचे तुम्ही दोघं बहीण भाव हा मला हलके आणले असणार आहे मला माहिती आहे.
काय ए, हलकी नाही उलट तुला शंभर रुपये भावाची वाढ आणली हा.
लय हलकट आहे ती तिचे विचार चांगले नाहीत नाही तरी
कलर वेगवेगळे आणले तुम्हाला दोघीला म्हणलं नको भांडणं व्हायला दोघीची
तू तू तशी खोडीची भावाला लाडी गुड लावी ती वर चढी ती झाडावर हरभरा
काय ते तिला अजून अ बाय एवढं लांब नेलं दुकानात तर चहा सुद्धा नाही पाहता तिला
हा
बरं झालं नाही पाजला चहा नाही ती खाल्ला असतं तिने वडापाव हा पाहिलं ना मला नसतं आणले आम्हाला कुठं भूक लागती
हा. फक्त गुलाबजाम खाली अरे मग तिला भूक लागली होती जाऊ दे तुला आणले काहीतरी आणले तुला लाडू आणले ना काय
मी कुठं आणले मी नाही आणलं काही.
तुला पैसे दिले ना
हा मी जाणार आहे
मी खाल्लं
बरं बरं जाऊ दे.
मला वाट अरे तू आहे ना एक अंगाशी एक डुंगाशी धरतो बहिणीला मला माहिती आहे तू कसा आहे
हा का बरं.
बाई ती वट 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 वटच राहते ती थोबडच बंद नाही आली तशी तोंडच बंद नाही तिचं आली बाई बाई
पहिल्यापासून. पहिल्यापासून म्हशीवाणी झाली.
हा आले. आणल्या का साड्या?
द्या हा पार्लर मध्ये गेलती का नाही
अं, बंद होतं पार्लर.
इथं- इथं.
काय करत होती
काय नाही मग तिथं वाट पाहत बसले बसले पार्लरच बंद होत.
अरे हिला एक धाक नाही राहिला का एकच पार्लर होतं का हा
मग दुसरीकडे जायचं आता दोन दिवस आता परवा उद्याला हळद आहे परवाला लग्न आहे
मग?
कसं आहे ना दादा मला तेच पार्लरमध्ये आवडतं दुसरीकडे करायला.
मग जाऊ दे जाऊ दे उघडन ना ती म्हणली ना उघडन
हा.
संध्याकाळी उघडणार आहे का हा
हो.
मग संध्याकाळी जाय मग
बरं मग संध्याकाळी जाय
ती म्हणे मी मेहंदी काढायला आले का मी घरीच करून देईन म्हणे.
म्हणली काय हा मग जाऊ दे मग काय टेन्शन नाही मग
बरं मग चालेल चालेल बरं आता मी काय आणतो आता जेवण बिवण करून घेता का
केला का विचार पहिले
स्वयंपाक केला का
सगळं केलं मी स्वयंपाक घरात पुऱ्या बिऱ्या केल्या माहितीये का पालक पनीरची भाजी केली भारी मग तुझी बहीण गाडा नाही का ए थोबा तोंडाचे
भाजी भाजी काय केली केलं ना? अरे वा. हिच्या हाताला लय चव बरं का? ए अरे गप ना ए वैशी अगं
तिला सांग तोंड मन करायला माय टाकली ना मी तिची सटकीन
मी काय बोलत आहे का दादा
ए आत्या तुम्ही दोघी पण गप्प बसा बरं आज माणसाच्या डोक्यात काय गणगण चालू राहते
मग
पाहून रावळे येतील आता तुम्ही ना वाद ना करू जरा
काय नाही.
नुसतं बहिणीला पाहिलं का नुसतं आग होती तिला
तू चल जरा मग तुला जेवायचं ना?
बरं मी ना लग्नाचे आमंत्रण देऊन येतो
आम्ही
हा.
आता तुला जायचं आहे आणि मग
मग जेवण करू का आधी? बरं चला
हिला तर देणारच नाही म्हशीला खायला मी
चला चला चला
गप गा आत्या तू बी लई ये तोंडी लागत एक, तुम्ही दोघी का बसा बरं.
तिला सांग म्हशीला त्या चल देते जेवायला तुम्हाला सगळ्यांना
माहीत लई गणगण झाली बाई.
बरं मी काय म्हणतो आता बघा इकडे या.
हम्म.
आता जेवण बिवण झाली
हा
दादा भाजी कशी केली ती मग लय भारी स्वयंपाक येतो मला रिटून
हा हे बाजूला बरी होती लय- मी दोन तीन पोळ्या खाल्या
ते आमंत्रण आणायचं काय करायचं
आणल्या रिटून.
बरं मी काय म्हणतो मी आता गावात जातो सरपंचाला त्यांना अं, सगळ्याला आमंत्रण देतो होतो लग्नाचं
ते आत्या दादा कोणी दिसेना. आता हा चान्स आहे. चल बॅग बिग घेऊन येते. सगळे माझे कपडे बिपडे घेतले का? ते पैसे घ्यायचे होते. हा घेतले.
पाहिलं नाही पाहिजे तोंडाला बांधून घेतो गावातून जातो मी.
आला का तू?
आले आले. हा तोंडाला बांधलं नाही का
आई देवा मी विसरले ना काही.
आ, पदर घे टाकून बस पटकन
बया आता पदर.
आणि हे बघ सगळं व्यवस्थित आणलं ना बॅगेत भरून
तो असा तोंडाला पदर बांधलं लोक काय म्हणतील?
हा, मग लोकांनी तर पाहिलं नाही पाहिजे म्हणून तर तोंडाला बांध म्हणतोय ना
पण लोक म्हणतील ना त्यांना दावटी आहे ना असं तरी कोणी म्हणून गावाला चाललंय म्हणून. तरी बॅग घे पुढं.
बस बस
हं, मला असं कोणी ओळखणार नाही.
हा मग तेच म्हणतोय कोणी पाहिलं नाही पाहिजे म्हणून तोंडाला बांध.
चला ना लवकर चला.
हे दमले बाई सगळ्यांना सांगून आले तायडीन ते आले सांगितलं बाई दादा हा?
काय हा मी सर्व गावात चुलबंद आमंत्रण देऊन आलो
हे बघ दादा मी पण चूल बंद आमंत्रण दिलंय दोन
मी पण सांगून आले दमले बाबा.
बरं झालं.
दिवस बंद चूल
बरं झालं पण मी काय म्हणतोय बरं असं कर
मी पण सांगून आले बाई.
हा
काजल आवाज द्या पाणी बिणी आण म्हणा
ए काजल
काजे हिला तर वळणचा पत्ता नाही बाबा अजिबातच
वय घरात पाय वय झोपले झोपले का काय?
नुसती बोलतच राहते लेकराला कशी येईन तो ऐकून काय नव्हे
मग?
काजल
तिला झोपलंय पुरीला
मोठे पण उशी सुद्धा अक्कल नाही दादा काही म्हण बाबा
नाही नाही. दादा ते म्हणत होते असे हा काय
हो दादा काजलच नाही घरात
काय
घरात नाही
हा हा अजिबात नाही हा हा जाऊन बघ
घरात नाही थांब मी फोन लावते का पार्लर मध्ये गेली असन हा फोन बंद लागतोय
बरं लाव फोन फोन लाव
बाई
दादा फोन बंद आहे
हा
तू याच्यावर कर बरं फोन
थांब मिस कर थांब फोन तर स्विच ऑफ आहे
अरे बाई काजी कधी फोन बंद नाही ठेवी दादा रे हा आता कस काय फोन बंद ठेवला रे काजीने
स्विच ऑफच लागतोय
अरे पोरीनं काय काय फोन बंद ठेवलाय
बाई मला काळजी लागू राहील थांब बरं माझ्या लावते बरं
काळजी लागली बाबा.
अरे आमचा उचले ना बापाचा तो उचले का
हो ती फोनच बंद आहे, उचलीन तरी कशी
काय माहिती आता
अगं बाई स्विच ऑफ येऊ राहिला फोन बाई दादा
हे दादा एक काम करते मी ते कोणत्या पार्लरला आहे तिकडे बघून येऊ का आ
हा? आता काय आता पाय जाते का तू
हा ना बघून आले असते मी टपकीन येते लगेच जाऊन हा
अरे पण आपल्या लेकरू असं गेलं का असं मागे येतं दादा हा कुठे आहे काजल?
हा ना आता काय
बरं मी ये- येते येते बघून येते लगेच.
हायला त्या पोरीनं काय बा आता गावसले म्हणजे बरे वय नेमकं लग्न टायमिंगला कसं झालं असं हा
काय झालं?
काय नाही बसा अहो माई पोरगी ना ब्युटी पार्लर गेली फोन स्विच ऑफ आहे अजून घरीच आहे ना हा?
हा. येईल कशी ती आता?
म्हणजे
अहो ती येणारच नाही.
का
ती पळून गेली ती एका मोटरसायकलीवर एका मुलाच्या संग.
तुम्ही कुठं पाहिलं
मी त्या पार जवळजवळ दहा किलोमीटर होतो ना खाली तर मी आता तिकडून येत होतो, पाहिली त्यांना. काळी बॅग बा जवळ गुलाबी साडी होती बा तिच्या अंगावर. गळ्यात हातबीत टाकून मोटरसायकलीवर बसून सनाट गेली ती निघून खाली.
पोरगा ओळखीचा आहे का तुमचा
नाही बा तो अजिबात वळखे तोंड बांधेल होतं त्याच्यावालं.
हा का
हो तोंड बांधून घेतलं होतं त्यांनी.
अहो पहा ना त्या पोरीनं म्हणजे मी आज उद्याचं लग्न आहे हो
माहिती आहे मला पण ते आता काय आता तिला काय म्हणावं आता तुमच्या काय आता नेमकं कसं झालं आणि काय केलं ते पहिलंच लपलं होतं काय त्या पोरीचं काही?
हा काय ते समजलंच नाही आता बापाला कुठं माहिती होतं नमस्कार हा तयारी झाली सरपंच पण आता काय पोर ब्युटी पार्लरला गेली आणि ये म्हणते मी पाहिले का एका जणाच्या मोटरसायकल गेली पळून गुलाबी साडी
झाली का तयारी सगळी? हा. हा होय तात्या काय म्हणताय?
हा पाहिली मी ती गेली ती. हा हा मी प्रत्यक्ष पाहिली मी ओळखीतो त्या मुलीला चांगलं.
कधी झालं हे?
जवळजवळ आता त्याला बराच वेळ होऊन गेला ना त्याला.
असं अरे बापरे ते तुमच्या बहिणी त्या कुठे
हा. काय ते ड्युटी पारले आणि कायचं काय?
काय डोक्याला तर अहो त्या गेल्या म्हणा मी ब्युटी पार्लर तरी जाऊन पाहून येते म्हणा कोण म्हणा मैत्रिणीला विचारून येते काय सांगा सगळं जीवाच्या हालपाल झाले आता लय.
आहेत हा बर अवघड आहे. फोन लावून पाहिला का अरे बापरे
फोन शिवच्या आहे हो
फोन बंद करून ठेवते ना आता कायला पळून गेल्यावर कोणी फोन चालू करू का?
तीच काय होतं काय कुठं पहिलं?
आता बापाला काय सांगता येईल हो?
हा?
आता आताच्या पोरच बापाला विचारून करता काय गोष्टी.
अरे मग हे झालं खरं पण त्या पाहुण्यांना काय तोंड देतात
आता त्या पाहुण्याला काय सांगावं मी सांगा सरपंच सगळे लोक लॉन्सला येऊन बसले हा?
हा? तिथं सगळी तयारी झाली हा मग अवघड आहे बाबा. आता आता काय हा?
आता काय कसं तोंड दाखवते लोकांना मी
मी आता ते कोणी आता आता पाहिलं म्हणजे तुमच्या लक्षातच नसताना यांच्या बी लवकर लवकर नाही का हे पाहता झिंडले असते कोणाकडे बी
असं? अरे बापरे
लय डोक्याला ताण झाला आता काय करावं सरपंच?
हा?
लय इज्जत घालू या पुरीन मावाली आता.
अवघड आहे बाबा. मग आता एक काम करावं लागेल माहिती आहे का?
हा.
त्या लोकांना मलाच तोंड द्यावं लागणार आहे.
सरपंच आता काय करा?
अरे ते दादा चाललेत रस्त्याने. ओ दादा इकडे. आता यांना कंप्लेंट देऊन टाका. पण आता काय माहिती आहे का, ती साध्यानं पोरग जर साध्यानं असलं काय झालंय, लग्नाची तयारी झाली सगळी.
हा बोला ना
तुम्ही कुठं चालली होती?
चाललो होतो ऑफिसला.
असं का?
हा.
लग्नाची तयारी झाली सगळी आणि बाबुरावची पोरगी गेली पळून. तिकडं लॉन्समध्ये लोक आले सगळे, तिकडचे पाहुणे रावळे सगळं.
हो हो.
हा हळद लावायची, हा हळदीच्या अगोदरच पोरगी गेली पळून.
पोरगी कुठं गेलती?
ब्यु ब्युटी पार्लर हो.
मग संघ कोणी नव्हतं पाठवलं का एकटीच गेलती?
ते बरं मी जाते म्हणे एकटीच. आता तू प- प्रत्येक टायमाला एकटीच जाते ना ब्युटी पार्लरला.
प्रत्येक टायमाला जाते पण अशा टायमाला कोणतरी पाठवायचं एक जण.
पण आता आता असं काय माहिती हो आपल्याला सांगा.
काय फोन बिन न्यायला एक संघ?
फोन न्यायला पण फोन स्विच ऑफ आहे हो.
फोन स्विच ऑफ आहे म्हणलं आता कसं काय गावसायची?
हा ना.
अवघड झालं. एक काम करा पोलीस स्टेशनला
यो दादा पार्लर मध्ये नाही आले मी सर पार्लर पालती घातले.
हा? त्याला विचारलं का इकडे आलती म्हणून?
विचारलं म्हणे आलीच नाही कशीच आलेली नाही म्हणे तुमची पोर.
नाही. अरे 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 नाही का काही बाबाने सांगितलं.
एक काम करा, कंप्लेंट देऊन ठेवा. हरवलं पोरगा माहिती आहे का? पोराला
अहो
नाही पोरगा नाही ओळखत त्या तोंड
ओळखता का हो तुम्ही?
ते म्हणजे तोंड बांधलं होतं ते म्हणते हो.
बांधलेलं होतं ना हो. हा
असं का?
काय झालं दादा
अहो पळून गेले काही तात्या सांगा ते
खरंच होय
पाहिली मी ती गेली मोटरसायकल होती
मोटरसायकल गाडीवर
अय्यो काय
अवघड झालं आता.
आणि त्या आणि बरं मी काय म्हणतो दादा
कुटाणा करून ठेवल्या पोरीने.
हा.
आमची एक कंप्लेंट घ्या ना.
कंप्लेंट इथं नाही घेता तुम्हाला चौकीत यावं लागेल.
चौकी द्यावं लागेल का?
हा
बरं दादा आपण जाऊन देऊ
पो- पोलीस स्टेशनला जा कंप्लेंट द्या हरवली म्हणून आता पोरगं तर माहित नाही म्हणते तात्या तर म्हणते तोंड बांधलेलं होतं
हो.
तोंड बांधेल त्याच
हा? पण आता असं आहे त्याच्यात जर पोरगी साज्ञाने बरोबर आहे पोरग साज्ञान जर असलं त्यांनी जर कोर्ट मॅरेज जर केलं तुम्हाला काहीच करता येणार नाही पण आता ह्या लोकांना तोंड द्यायचं कसं?
हो. मग काहीच करता येणार नाही ना बरं आता एक करा ना सरपंच तुम्ही आता गावचं पांघरू नाही तर तेवढं तेवढं जाऊन तेवढं सांगा ना तुम्ही व्यवस्थित.
हा हा.
आता मला तिला येता जाणार नाही कसं बोला मी सांगा ना मा अंगाचा इडच कापरा चालला आता सांगा काय बोलणार मी त्या लोकांशी?
काय सांगू? तुम्हाला नाही येता येणार. तुम्हाला नाही येता येणार. बरोबर आहे. आता काय करावं लागेल माहिती आहे का, त्यांना म्हणावं लागणार तुमच्या पाहुण्या रावळातली कोणाची मामाची कोणाची मुलगी असली नवरदेवाला तर ते करून टाका बुवा असं असं झालंय ते गरीब माणूस आहे, सापरात राहतोय, पोरगी नालायक निघली, काय करणार त्याला हा?
कारण स्वयंपाक पाणी सगळं रेडी. बरोबर बरोबर आहे.
हा.
असंच करावं लागेल आता याला पर्याय नाही मला समजूत काढावं लागेल त्यांची माहिती आहे का?
नाही तेवढं करा तुम्ही बरं का हो.
हा? हा आणि तुम्ही जाऊन पोलीस स्टेशनला दादा यांची कंप्लेंट घ्या तर नंतर काय बघून घेऊ काय ते
तुम्हीच करा सरपंच
हा
हा
हा जा दादा बरोबर पण
चला दादा.
चल चल दादा चल
चला
नक्की गेले का तात्या?
हा नाही नाही मी पाहिले प- प-
तुम्ही पाहिले ना
पाहिले का?
नक्की पाहिले ना तुम्ही
हा पाहिले पाहिले
आणि जा.
तात्या रे खोटा बोलणार
हा मी चांगलं पाहिलं नाही नाही
हा आणि
ताजीच होती का पण आपण
हा तीच होती
दादा तेवढी चौकशी करा लगेच कुठं आहे काय आहे हा
हा चालेल
गुलाबी साडीवर ओळखलं ना
हा गुलाबी
तक्रार आता येणे
तुम्ही तुम्ही
साडी काळी
नोंदली का लगेच?
तुम्ही सूत्र फिरवा.
बॅग होती जवळ.
मग पुढं काय होईल ते बघू आता
बरं सरपंच साहेब तेवढं बघा ते लॉन
तक्रार नोंदली का लगेच फिरू.
हा ते बघतो आता मी कार्यालयातलं जा तुम्ही जा.
मधलं हा चल दादा दादा चल.
चल.